महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बहिणीशी पळून जाऊन लग्न केल्याचा राग मनात धरून तिघांनी एका तरुणावर कोयता आणि लोखंडी रॉडनं हल्ला करत त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केल्यानं मावळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. संकेत तोडकर असं हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. शिवराज जाधव, यश जाधव आणि विशाल पाथरवट अशी आरोपींची नाव आहेत. ही घटना 5 एप्रिलला सांगवी गावच्या हद्दीतील वडगाव मावळ सांगवी रस्त्यालगत असलेल्या एका हॉटेलजवळ घडली. या घटनेत जखमी झालेल्या तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक माहितीनुसार संकेत तोडकर याने शिवराज जाधवच्या बहिणीसोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. बहिणीनं पळून जाऊन लग्न केल्याचा राग शिवराजच्या मनात होता. त्यामुळे त्यानं षडयंत्र रचत भावजीवर हल्ला केला. संकेत तोडकर हे त्यांच्या चुलत भावासोबत स्कूटीवर बसून गावच्या यात्रेच्या वर्गणीचा हिशोब करत होते. त्याचवेळी आरोपी शिवराज जाधवनं यश जाधव आणि विशाल पाथरवट यांच्यासोबत संकेत तोडकर यांना बाईकच्या साह्यानं संतोष तोडकर यांच्या बाईकला धडक दिली. शिवराज जाधवनं बाईकद्वारे धडक दिल्यामुळे संकेत तोडकर आणि त्यांचा चुलत भाऊ खाली पडले. यानंतर शिवराज आणि यश यांनी सोबत आणलेल्या कोयतानं संकेत यांच्या उजव्या हाताच्या दंडावर, पोटरीवर आणि अंगठ्यावर आणि डाव्या खांद्यावर, तर विशाल पाथरवटनं लोखंडी रॉडनं त्यांच्या डोक्यावर, मानेवर, पाठीवर जोरदार मारहाण केली. या हल्ल्यात संकेत तोडकर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान यश जाधव आणि विशाल पाथरवट यांना वडगाव पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. वडगाव मावळ न्यायालयानं या दोघांना 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या प्रकरणातील शिवराज जाधव हा आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.